पुणे येथून चंद्रपूरला जाणारी ट्रॅव्हल्स दरीमध्ये कोसळली, 10 प्रवासी जखमी. पुणे येथून चंद्रपूरकडे जाणाऱ्या DMR ट्रॅव्हल्सची बस झाडावर आदळली. या अपघातात 10 प्रवासी जखमी असल्याची माहिती आहे. ही घटना आज दिनांक 19 एप्रिलला सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास यवतमाळ दारव्हा मार्गावरील इचोरी फाटा येथे घडली. MH 34 BG 0077 या क्रमांकाची ट्रॅव्हल्स पुणे येथून यवतमाळ मार्गे चंद्रपूरकडे जात होती. या ट्रॅव्हल्समध्ये 30 प्रवासी प्रवास करत होते. चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅव्हल्स झाडावर आदळली. या अपघातात 10 जण जखमी झाले असून त्यांना शासकीय दवाखान्यामध्ये भरती करण्यात आले. माहिती मिळताच यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रशांत कावरे, जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते व वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठले. या अपघातामुळे दोन्ही मार्गावरील वाहतूक खोळंबली होती.